काय सांगाल, आज मुक्ताईच्या चरणी तुम्ही नतमस्तक झालेले आहे.
आज या ठिकाणी मी माझं भाग्य समजतो, कारण मी पहिल्यांदाच मुक्ताई मातेच्या मंदिरात या ठिकाणी या निमित्तानं मला दर्शनाचा लाभ झाला. जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं राज्याला स्वतंत्र होऊन, म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र असं विभाजन होऊन जे पासष्ट वर्ष पूर्ण होतात आणि पासष्ट वर्षात ज्या ज्या काही नेते असतील, कार्यकर्ते असतील, सामाजिक ज्या काही व्यक्ती असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्राला एवढ्या उंच स्तरावर नेण्यासाठी मग ते नद्या, नाले सर्व जे काही असतील त्यांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणूनच आज महाराष्ट्र हा एक विकासाच्या दृष्टीने उंच शिखरावर त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि त्याच्याच स्मरणासाठी म्हणून, त्याचं स्मरण व्हावं म्हणून, त्याची जोपासना व्हावी म्हणून त्या ठिकाणी हा एक रथयात्रेचा कार्यक्रम ह्या निमित्तानं सुरू केला आहे. आणि त्याच्यातूनच पुरोगामी महाराष्ट्राची कल्पना त्या ठिकाणी निर्माण होत असते. आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणाहून उत्तर महाराष्ट्राची जी सुरुवात होते ती आज मुक्ताईनगरातून सुरू होते. अण्णांनी, दादांनी सांगितल्याप्रमाणे हा रथयात्रेचा कार्यक्रम हा पूर्ण राज्यभर सहा डिव्हिजनमधून आपले जे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी हे सगळे सहाचे सहा रथ त्या ठिकाणी ह्या विभागातली, राज्यातली माती, पाणी आणि त्या समाधीला त्या ठिकाणी ते अर्पण करून काही त्या मातीवर झाडं म्हणजे झाडं लावून आणि त्या ठिकाणी ते पवित्र स्थळ त्या ठिकाणी आहे त्याची त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र जाऊन आणि दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर एक ते चार तारखेपर्यंत राज्यभरातून सगळ्या प्रकारच्या जाती धर्मांचे उत्सव कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे होतील, अनेकांचं मार्गदर्शन होईल, या दृष्टीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
काय सांगाल, आज मुक्ताईच्या चरणी तुम्ही नतमस्तक झालेले आहे.
आज या ठिकाणी मी माझं भाग्य समजतो, कारण मी पहिल्यांदाच मुक्ताई मातेच्या मंदिरात या ठिकाणी या निमित्तानं मला दर्शनाचा लाभ झाला. जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं राज्याला स्वतंत्र होऊन, म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र असं विभाजन होऊन जे पासष्ट वर्ष पूर्ण होतात आणि पासष्ट वर्षात ज्या ज्या काही नेते असतील, कार्यकर्ते असतील, सामाजिक ज्या काही व्यक्ती असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्राला एवढ्या उंच स्तरावर नेण्यासाठी मग ते नद्या, नाले सर्व जे काही असतील त्यांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणूनच आज महाराष्ट्र हा एक विकासाच्या दृष्टीने उंच शिखरावर त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि त्याच्याच स्मरणासाठी म्हणून, त्याचं स्मरण व्हावं म्हणून, त्याची जोपासना व्हावी म्हणून त्या ठिकाणी हा एक रथयात्रेचा कार्यक्रम ह्या निमित्तानं सुरू केला आहे. आणि त्याच्यातूनच पुरोगामी महाराष्ट्राची कल्पना त्या ठिकाणी निर्माण होत असते. आणि त्या दृष्टीनं आज या ठिकाणाहून उत्तर महाराष्ट्राची जी सुरुवात होते ती आज मुक्ताईनगरातून सुरू होते. अण्णांनी, दादांनी सांगितल्याप्रमाणे हा रथयात्रेचा कार्यक्रम हा पूर्ण राज्यभर सहा डिव्हिजनमधून आपले जे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी हे सगळे सहाचे सहा रथ त्या ठिकाणी ह्या विभागातली, राज्यातली माती, पाणी आणि त्या समाधीला त्या ठिकाणी ते अर्पण करून काही त्या मातीवर झाडं म्हणजे झाडं लावून आणि त्या ठिकाणी ते पवित्र स्थळ त्या ठिकाणी आहे त्याची त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र जाऊन आणि दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर एक ते चार तारखेपर्यंत राज्यभरातून सगळ्या प्रकारच्या जाती धर्मांचे उत्सव कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे होतील, अनेकांचं मार्गदर्शन होईल, या दृष्टीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
बातम्या सुरू आहे, काय सांगणार तुम्ही?
नाही, बातम्या सुरू आहेत, आम्ही बातम्यांमधनंच ऐकतोय, त्याच्यामुळे येत असतील, स्वागत असेल, एकत्र झाले तेही स्वागत असणार आहे. आता आई मुक्ताईच्या मनामध्ये काय आहे ते येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल, तुम्हालाही बघायला मिळेल.
दा- दादा अडीच वर्षामध्ये नवीन संधी देणार असल्याचं, मंत्रिमंडळात अं, संधी देणार असल्याचं अजितदादा म्हणतात, काय सांगा?
कोणाला संधी दिली पाहिजे?
काय सांगा?
अडीच वर्षात नवीन चेहऱ्यांना संधी द्या ना.
अडीच वर्ष.
म्हणजे मला संधी मिळाली तरी मी आनंदी आहे, नाही मिळाली तरी आनंदी आहे, आणि अडीच वर्षानंतर काय उद्याही दिली तरी मी आनंदी असणार आहे, आणि पाच वर्ष नाही दिली तरी सुद्धा मी आनंदी असणार आहे. अडीच वर्षाची वाट कशाला बघायला लावताय? उद्या दिली तरी सुद्धा मी आनंदीच असणार आहे.
कुठलं खातं घ्यायची इच्छा असेल?
संधी मिळो का नको मिळो त्यात माझा आनंद आहे. खात्याचा तर विषयच नाही. मंत्री मंत्रिमंडळामध्ये काम केल्यानंतर परत मंत्रीच झालं पाहिजे असं काही नसतं. पक्षात सुद्धा फार मोठ्या जबाबदाऱ्या असतात आणि त्या आपण पार पाडायच्या असतात.